आता हायड्रोपोनिक्सचे फायदे बघायला गेले तर खूप सारे आहेत, त्यातले मोजके आता आपण बघूया. पहिलं, वाढीव उत्पादन. हायड्रोपोनिक्स वनस्पती जमिनीत पिकवलेल्या वनस्पतींपेक्षा जास्त उत्पादन देऊ शकतात. हायड्रोपोनिक्स वनस्पतींना पोषक द्रव्य आणि पाणी थेट उपलब्ध करून देतं, जे जमिनीतले पोषक द्रव्य आणि पाण्याच्या उपलब्धतेपुरतं ते मर्यादित नसतात. म्हणजे कसं आहे, डायरेक्ट झाडापर्यंत. दुसरं, पाण्याचा कमी वापर. हायड्रोपोनिक्स परंपरागत शेतीपेक्षा नव्वद टक्के पाणी कमी वापरतं, कारण हायड्रोपोनिक प्रणाली पाणी आणि पोषक द्रव्यांचा पुनर्वापर करतात आणि त्यांना बाष्पीभवनची सुद्धा आवश्यकता नसते. तिसरं, कीटनाशक आणि तणनाशकांचा वापर कमी होणं. ऑफकोर्स आहे, पाण्याचा वापर करतोय म्हणजे तणनाशक थोडेसे कमी वापरायला लागतात आपल्याला. पारंपरिक शेतीपेक्षा हायड्रोपोनिक प्रणालीत कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव जरा कमीच होतो व रोगांना प्रतिकूल असं वातावरण तयार करता येतं. चौथं, वर्षभर उत्पादन. हवामानाची पर्वा न करता वर्षभर पिकांचं उत्पादन घेण्यासाठी हायड्रोपोनिक्सचा वापर करता येतो, कारण वनस्पतीच्या वाढीसाठी आदर्श असं वातावरण ऑलरेडी तयार केलेलं असतं आणि हायड्रोपोनिक प्रणालीमध्ये सगळं नियंत्रण केलं जाऊ शकतं.